हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, तर हे पापड आहेत आणि खूप पाऊस पडला आहे बघा, म्हणजे खूपच पाऊस पडला, त्याच्यामुळे आमचे पापड पण काही सुकले नाही आहेत. तर हे आहेत आपले पापड याचे तांदळाच्या पिठाचे, तुम्ही बघू शकता मस्त. सो खूप सारे पापड आहेत, ते आम्ही तिकडे शिफ्ट केलेले आहेत आणि फॅनखाली सुकवणार आहोत. तर आज मी तुम्हाला ना पापडाविषयी सांगणार आहे थोडक्यात. तर हे जे पापड असतात ते कसे बनवले जातात ते तुम्हाला सांगणार आहे. आणि हे जे पापड आहेत तुम्ही उन्हात पहिल्या दिवशी, ज्या दिवशी आपण करतो त्या दिवशी तुम्ही उन्हात न टाकतासुद्धा असेच फॅनवरती पण सुकवून टाकू शकता, कारण की काही काही पापड असतात ते फाटतात उन्हामुळे. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असे पापड आले आहेत. आणि आता आम्ही सगळे दुसरीकडे शिफ्ट करतो आहे. तर हे आहेत आपले तांदळाचे पापड. तर तांदळाचे पापड तुम्हाला माहिती असेल कशा प्रकारे करून उकडी वगैरे काढून केले जातात. आणि हा जो सीझन आहे मे महिना, सो मे महिन्यामध्ये खूप सारे असे पापड वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला माहिती असेल की पापडाचे पण खूप सारे पद्धत आहेत किंवा व्हरायटी आहेत. त्याच्यामध्ये तांदळाचे पापड आम्ही करतो, बाकी नाही कोणते करत. नाहीतर उडदाचे वगैरे तुम्हाला माहिती आहे जे आटा मिळतो त्या आट्याचे पण आपण बनवतो. पण आपण ह्यावेळेस आपण ते नाही बनवलेले, आपण तांदळाचे बनवलेले आहेत. तर तुम्हाला माहिती असेल की मे महिना म्हटला की कुरडया, तुमची साटं, तुमचे परत पापड हे सगळे आलेच. तर आपण आज 1.5 किलोचे पापड बनवलेले आहेत, त्याचे तांदळाचे बनवलेले आहेत. पण काही कारणास्तव पाऊस आल्यामुळे ना हे बघा असे आता आपल्याला सुकवावे लागतात आणि काही नाही होत, आम्ही नेक्स्ट टाईम बनवतो आहे, म्हणजे फर्स्ट टाईम पण बनवलेले, तर तुम्ही व्हिडिओ बघितला असाल. सो हे जे पापड आहेत ना ते त्यांना जास्ती ऊन, म्हणजे पहिल्याच दिवशी जरी तुम्ही ऊन नाही लावलं ना तरी चालेल. पण आता आपण हे पापड फाटू नये यासाठी आपण एक युक्ती केली आहे, ते पण सांगते तुम्हाला. जसं आपण उकडी काढतो, तुम्ही माहिती आहे ते प्राय जसं आपण उकडी काढतो त्याप्रमाणे जसं प्रमाण असतं प्रत्येक, आता 1 किलो पापड असतील तर पाण्याचं प्रमाण आलं, परत पापड खार आलं, जिरं आलं. जिरं तर काय तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार टाकू शकता. तर हे जे पापड आपण करतो तर त्याच्यामध्ये कधी कधी असं प्रमाण थोडं पुढे मागे झालं की पापड असे फाटतात किंवा ऊन लागलं तर उन्हात फाटतात. तर आम्ही ही ट्रिक हे केलेली आहे, यूट्यूबवरचीच ट्रिक आहे, सो तुमच्यासोबत शेअर करते. जेव्हा आपण उकडीचं पीठ काढतो त्याच्यानंतर ते मळतो, त्याच्यानंतर गोळे करतो आणि जेव्हा आपण मशीनवर करतो तर त्या मशीनवरती केल्यानंतर आपण डायरेक्ट उन्हात टाकतो पापड. तर ते उन्हात टाकल्यावरती काय होतं, फाटतात. तर ते फाटू नये यासाठी तुम्ही काय करू शकता ते तुम्हाला मी सांगते. जेव्हा आपण उकडी काढतो, उकडी काढल्या काढल्या ना मस्तपैकी परत ते ना कुकरला तुम्ही असे गोळे करायचे त्या पिठाचे. गोळे करून तुम्ही परत कुकरमध्ये एक फडका घ्यायचा, फडक्यामध्ये ते गोळे ठेवायचे. त्याच्यानंतर तुम्ही ते परत मी लावायचे आपल्या ह्याला कुकरला आणि 3 शिट्ट्या काढायच्या बरोबर. 3 शिट्ट्या काढून झाल्या ना की ते गोळे परत बाहेर काढायचे आणि जसं आपण पिशवीमध्ये टाकून मळतो त्या पद्धतीने मळून घ्यायचं आणि लाटण्याने मस्तपैकी मळायचं. त्याच्यामुळे कसं लाटण्याला जोर मिळतो आणि फुल जे पीठ असतं ते चांगलं पातळ पण होतं आणि चांगलं मळलं पण जातं. तर आपण ह्याच्यानेच केलेलं आहे आणि ही ट्रिक आहे, सो तुम्ही करू शकता. तर आम्ही पण असेच पापड केलेले आहे. सो म्हटलं चला तुम्हाला पण, कारण की काळोख आहे, लाईट पण गेली आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे इन्व्हर्टर आहे पण रात्री पण आपल्याला लागेल. तर खूप पाऊस पडला आहे बघा, आता जरा शांत झाले पण तुम्हाला क्लायमेट बघायला मिळेल, एकदम पावसासारखं झालेलं आहे, काळे ढग आलेले आहेत. तर आता आपण हे सगळे ना दुसरीकडे शिफ्ट करतो आहे आणि अजिबात चिकटत नाही आहेत. हे बघा, अजिबात मी एकावर एक टाकते ना तर अजिबात चिकटत नाही आहेत, कारण की तेच आहे की आपण डबल उकडी काढल्या त्याच्यामुळे हे जे पापड आहेत ते अजिबात फाटत नाही. आपल्याकडे गेल्या वेळेस पापड बनवलेले आहेत ना, ते पण दाखवते तुम्हाला. सो त्याच्यावरूनच तुम्हाला कळेल. आणि आपण याच्यामध्ये ना हे टाकलेलं आहे मिरची आणि आपली लसूण असते त्याचा ठेचा टाकलेला आहे, एक वेगळाच फ्लेवर येतो. किंवा तुम्ही लाल मिरची जरी असेल त्याचा पण ठेचा टाकू शकता. सो एक नंबर टेस्ट येते त्याच्यामध्ये. आपण हे बघा तुम्हाला बघायला मिळेल मिरचीचे तुकडे. सो मिरची आहे आणि त्याच्यामध्ये लसूण मिक्स करून आपण टाकलेला आहे. सो छान लागतात हे बघा. सो तुम्हाला व्हिडिओ आवडेल नक्कीच, सो तुम्ही पण ट्राय करू शकता. डबल उकडी काढून मस्तपैकी फाटू नये यासाठी. तर मी आता हे सगळे ह्याच्यामध्ये भरलेले आहेत. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही ही फर्स्ट सेकंड टाईम आहे आम्ही हे जे पापड बनवतो ते त्या पद्धतीने. तर जी आधी बनवली आहेत ते पण तुम्हाला दाखवतो, त्याच्यावरूनच कळेल की पापड आपले कसे झालेले आहेत, अजिबात फाटलेले नाही आहेत. हे बघा आता पण अजिबात चिकटत नाही आहेत, कारण की ते उकडी डबल उकडी काढली आहे ना म्हणून. तर ह्या सीझनमध्ये तुम्हाला माहिती असतील खूप सारे कुरड्या, गव्हाच्या कुरड्या केल्या जातात, परत वाफेवरच्या पण त्या फेण्या वगैरे असतात त्या केल्या जातात. सो आमच्याकडे ह्या इकडे कोकणामध्ये जास्तीत जास्त ना हे तांदळाचे पापड केले जातात, कुरड्या केले जातात आणि जे वाफेवरती ज्या फेण्या केल्या जातात ना त्या पण एक मस्त मस्त केल्या जातात. तरी बघा असे पूर्ण हंतरलेले आहेत आणि हे सगळ्यांना मशीनवर केलेलं आहे. सो मशीन पण तुम्हाला दाखवते कशा पद्धतीची मशीन आहे. प्रेसवाली आहे जिच्यावर पुऱ्या पण होतात आणि हे पापड पण होतात. आणि तुम्ही जितका पापड जो पातळ कराल ना तेवढा छान फुलतो पापड. हे बघा तुम्ही जेवढे पातळ कराल ना तेवढे छान फुलतात पापड. सो आम्ही यावेळेस केलेले आहेत पापड. सो म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावं की आज कुठे बाहेर नाही जाता आलं आहे, कारण की पाऊस असल्यामुळे आणि फुल गडगडा होता त्याच्यामुळे कुठे बाहेर नाही गेलं. सो पापडच केलेले संध्याकाळ म्हणजे दुपारपर्यंत. आणि हे 1.5 किलोचे पापड म्हणजे अर्धे तिकडे शिफ्ट केले आहेत, हे अर्धे आता आम्ही तिकडे नेतो आहे. सो जरा काम असल्यामुळे व्हिडिओ पण करता नाही आला. सो हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब पण करा. सो बघा पापड सो याच्यामध्ये आम्ही जिरं टाकलेलं आहे. सो जिऱ्यामुळे तुम्हाला माहिती आहे एक कलर येतो असा येलोइश. आणि दुसरं म्हणजे याच्यामध्ये तुम्ही तीळ टाकू शकता, जे पांढरे तीळ असतात ते. सो बघा, अजिबात चिकटत नाही आहे, कारण की आपण डबल उकडी काढली, मस्त मऊ मऊ पीठ झालेलं आहे त्याच्यामुळे. आणि हे प्रेस केलेले आहेत. सो आता मी ना हे पूर्ण कंप्लीट करते, त्यानंतर जे आपण आधी जे पापड बनवलेत ना ते तुम्हाला दाखवते. तर हे आहेत आपले पापड, जे फर्स्ट टाईम मगाशी मी बोलली की आपण बनवलेले होते त्या पद्धतीने, तर हेच आहेत ते पापड. आणि मस्त झालेत आणि आम्ही तळून पण बघितलेले, एकदम भारी फुललेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला माहिती असेल, पापड म्हटलं की एक व्यवसाय पण व्यवसायाच्या दृष्टिकोनाने पण ह्याच्याकडे बघितलं जातं. तर कोकणामध्ये अशा खूप साऱ्या असे गट, बचत गट वगैरे तुम्हाला माहिती असतील, तर त्याच्यामध्ये पण हे पापडाचे वगैरे ऑर्डर्स असतात किंवा ते विकले जातात पापड. तर तोही व्यवसाय खूप छान आहे आणि आजकाल बायका घरच्या घरी हे व्यवसाय करतात, इकडे आमच्या कोकणामध्ये सुद्धा. तर आणि तुम्हाला माहिती आहे कोकणातले पापड म्हटलं की एक चवदार पण असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हरायटी असते, खूप सारी व्हरायटी आहे. नाचणीचे पापड असतात, मगाशी सांगितल्याप्रमाणे गव्हाच्या कुरडया असतील, वाफेवरचे असतील, परत साबुदाण्याचे असतात. सो अशा वेगवेगळ्या पद्धतीचे पापड आहेत. आणि तसेच आपण ह्यावेळेस आपण जास्ती नाही बनवत, आपण हेच बनवलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे जे पापड आहेत, तर तुम्हीसुद्धा ती पद्धत करू शकता. म्हणजे तुम्ही जे उकडून काढल्यानंतर परत तुम्ही थोडं मळून परत तुम्ही कुकरला 3-4 शिट्ट्या लावल्यात ना, सो पापड एकदम मस्त होतात. आणि हे दुसरे म्हणजे आता मी तुम्हाला मगाशी जे पापड दाखवले ते पापड जरी तुम्ही फॅनवरती एक दिवस सुकवले तरी चालतात, दुसऱ्या दिवशी तुम्ही उन्हात टाकू शकता. आणि 2 ते 3 ऊन म्हणजे लावायचे, त्याच्यानंतर मस्तपैकी ठेवायचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पापड हे ना एका वर्षाआत, एक वर्षाच्या आत म्हणजे यांना जास्ती काळ ठेवू नये, कारण की कसं ह्याला तेल असतो, तेलामुळे त्याला एक वास येतो, त्याच्यामुळे ह्याचा एक ठराविक काळ आहे, तो तुम्ही त्या काळामध्ये हे संपवायचे असतात पापड. तर असे हे पापड आहेत तांदळाचे पापड. आणि आपण ते सेकंड टाईम बनवले, जे आज बनवले ते पण तुम्हाला दाखवले. तर आज ते फॅनखाली सुकणार आणि जर उद्या ऊन पडलं तर आपण टाकू उन्हामध्ये. आणि क्लायमेट बघा, एकदम पाऊस पडला त्याच्यामुळे असं झालेलं आहे. तरी बघा फुल सगळी तयारी झालेली आहे आणि ह्या दिवसांमध्येच पापड बनवले जातात, बाकी कधीच बनवलेले जात नाहीत. म्हणजे ज्यांच्या ऑर्डर्स असतात, ज्यांचा व्यवसाय, त्यांचं म्हणजे महिना म्हणजे 12 महिने काम चालू असतं. पण आपल्याकडे कोकणामध्ये जे घरगुती म्हणजे घरामध्ये जे पापड खाणारे असतात ते या दिवसांमध्ये पापड बनवले जातात. तर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि पाऊस कोकणात चालू झाला आहे, सो पेरे पण लवकर स्टार्ट होतील असं वाटते, कारण की एकदमच कारण की बाहेर पण पडता येत नाही, एवढा पाऊस पडतो आहे. आत्ता जरा शांतता झाली आहे. सो क्लायमेट बघा. तर चला आता आपण इथे थांबतोय, असाच व्हिडिओ आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.